रामकृष्ण हरी. बारामतीकरांचा निरोप घेऊन पालखी आता सणसरच्या दिशेनं निघालेली आहे. जगद्गुरु तुकोबाराय पालखीमध्ये विराजमान झालेले आहेत. संतांची या गावी प्रेमाचा सुकाळ, नाही तळमळ दुःखलेश. संतांचा गाव म्हणजे पंढरपूर. तिथे तळमळ नाही, दुःख नाही, फक्त सुख आहे आणि ते सुख कटेवरी हात ठेवून उभा आहे. म्हणूनच तुकोबाराय आपल्या भक्तांना घेऊन पंढरीला निघालेले आहेत. शारदा मंदिराच्या प्रांगणातून बाहेर पडल्यावर मोतीबाग या ठिकाणी एक छोटी विश्रांती होते. त्यानंतर पिंपळी ग्रेप आणि लिमटेक अशी स्थानं ओलांडत ओलांडत Katewadi या गावी भोजनासाठी म्हणून एक छोटी विश्रांती होते. काटेवाडीलाच धनगरी मंडळींची मेंढरं ही पालखीला प्रदक्षिणा करतात. मेंढ्यांचं रिंगण होतं आणि त्यानंतर भोजन होऊन पालखी भवानीनगर साखर कारखान्याच्या दिशेनं जाते. साखर कारखाना या ठिकाणी पालखीचं स्वागत होतं, पूजन होतं आणि त्यानंतर सणसरला पालखी तळावरती पालखी मुक्कामी जाते.
एका एका वैष्णवाने होतो पांडुरंग पुरा.